मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी जीवन रायते तर कार्याध्यक्षपदी सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांची सर्वानुमते निवड. नाशिक जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या सातपूर शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस समितीच्या अध्यक्षपदी सर्वानुमते श्री जीवन रायते तर कार्याध्यक्षपदी सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष पदासाठी एकूण तेरा जण इच्छुक होते तर कार्याध्यक्ष पदासाठी नऊ महिला इच्छुक होत्या. मात्र श्री जीवन रायते आणि सौ दीक्षाताई लोंढे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सातपूर परिसरातील शिवप्रेमींच्या उपस्थितीमध्ये आज सायंकाळी सात वाजता छत्रपती संभाजी उद्यान येथे सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मागील वर्षाचे अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे यांनी या दोघांच्या निवडीची घोषणा केली. यावेळी निवृत्ती अण्णा इंगोले, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, महेश आहेर, देवा जाधव, संडे, किशोर निकम, संजय राऊत, दीपक वाकचौरे, राजेश खताळे, करण गायकर, बाळासाहेब रायते, दिनकर कांडेकर, समाधान देवरे, देवा जाधव, महेश आहेर, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, किरण डोखे, राजेश खताळे, तुषार ढेपले, बाळासाहेब भोजने, तुषार पगारसर, बाळा आव्हाळे, जी एस नाना सावळे, संदीप सोनवणे, संजय राऊत,
सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके.
राजेश खताळे, संदीप भोजने, वैभव ढिकले, समाधान देवरे, रोहित खेडकर, मनोज आहेरे, संतोष पवार, विनायक साताळे, पंकज पाटील, दिनकर कांडेकर, किरण डोखे, गणेश बत्तीसे, शरद सांगळे, प्रकाश गोसावी, मंगेश वाघमारे, नाना जाधव, मनोज आहिरे, कमलेश पगारे, ईश्वर घाटळ, विजू शिंदे, अजय मल्ल, संतोष पवार, अभिमन्यू गुडघे पाटील, तुषार जाधव, विकास सोनवणे, किरण साळवे, गौरव प्रधान यावेळी उपस्थित होते.
शिवजन्म सोहळा दोन हजार पंचवीस अध्यक्षपदी जीवनभाऊ रायते तसेच कार्याध्यक्षपदी दीक्षाताई लोंढे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
शिवजन्मोत्सवाची काल बैठक, जनरल बैठक ही संपन्न झाली सौभाग्य लॉन्स येथे. त्या ठिकाणी तेरा अध्यक्षपदासाठी इच्छुक होते, नऊ कार्याध्यक्षपदासाठी इच्छुक होते. आज कोर कमिटीची बैठक झाली सकाळी. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये एकमताने माझं नाव सर्व अध्यक्ष असेल, कार्याध्यक्ष असेल, त्यासोबत माझ्यासोबत असलेले जे इच्छुक असेल त्यांनी माझं नाव सुचवलं. खरं तर माझ्यासोबत जे इच्छुक असेल त्यांनी माझं नाव सुचवलं, हा त्यांचा मोठेपणा आहे. मी त्यांचं अभिनंदन करेल. आणि खरोखर अभिनंदन करायचं गेलं तर माझे अध्यक्ष असेल, माझे कार्याध्यक्ष असेल, यांनी हा जो शिवजन्मोत्सवाचा गाडा आहे तो गाडा या ठिकाणी आज आज गेल्या आठ वर्षापासून हा पुढं ओढता आहे. या आम्हाला यावेळी संधी दिली, मला जी संधी दिली त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल. आणि जो गाडा आम्हाला आम्ही फक्त का अध्यक्ष कार्याध्यक्ष जरी असलो पण परंतु आम्ही फक्त नामधारी आहे. हे सर्व कार्य करणारे जी कमिटी असेल, कोर कमिटी असेल, सर्व आज माजी अध्यक्ष असेल, माजी कार्याध्यक्ष असेल, कोर कमिटीचे सर्व मेंबर असतील, या सर्वांची ही ही साथ असती आणि त्या साथीमुळं सर्व अध्यक्षांचे कार्यकाळ हे यशस्वी होता. माझा कार्यकाळ, आमच्या दोघांचा कार्यकाळ या या वर्षी यशस्वी होईल अशी मी ग्वाही देतो व सर्व समितीचा आभार.
उत्सव समिती दोन हजार पंचवीसने यावर्षी जीवनभाऊ रायते यांना अध्यक्षपदी व त्याचप्रमाणे मला कार्याध्यापक कार्याध्यक्षपदी निवड करून निवड निवड करून दिल्याबद्दल मी समितीचे खूप खूप आभार मानते आणि त्यांनी जी जी जबाबदारी आम्हाला दोघांनाही दिलेली आहे ती आम्ही यशस्वीरित्या पार पाडू अशी मी या, या ठिकाणी ग्वाही देते. हा शिवजन्मोत्सव जो दोन हजार पंचवीसचा होईल हा अतिशय उत्साहात आणि दिमाखदार पद्धतीने साजरा होईल अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
या आता मग घ्या समज.
दोन हजार पंचवीस शिवजन्मोत्सव सोहळा सातपूर या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या अध्यक्षपदी अनेक वर्षापासून या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या खजिनदार पदाची जबाबदारी ज्यांनी सांभाळली ते आमचे सहकारी मित्र जीवनजी रायते यांची आज सर्वानुमते अध्यक्षपदी निवड झाली. त्या
कार्यक्रमात करणार आहे. उद्या दहा वाजता मसाला झोन येथे मीटिंग होऊन उर्वरित कार्यकारिणी निवड करण्यात येईल. तसेच जे
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.